हे हॅलो हाय. सो आज आम्ही आलो होतो भाक्षीला आणि आल्या आल्यास पाऊस स्टार्ट होऊन गेला होता. हे बघा, आम्ही आता चढतोय वर. भाक्षीच्या डोंगरावर आलो होतो आम्ही. हे बघा मम्मी.
हाय, हॅलो, नमस्कार. मी जयश्री. तर आम्ही गेलो होतो बाक्षीच्या डोंगराला, म्हणजेच खंडेराय महाराजांच्या दर्शनासाठी मुलांना घेऊन गेलो होतो. आणि मस्त हिरवं हिरवं आणि पाऊसही गेलो आणि पाऊस आला आणि मग पावसातच चढत होतो वरती. इतकं छान आहे ना, खूपच छान आहे पावसाचं आणि वातावरणही सुंदर आणि पावसामुळे इतके भारी हिरवं हिरवं आहे सगळं. आम्ही फ्रेंड फ्रेंड मिळून गेलो होतो. आम्ही तिघीजण आणि आमची मुलं. हे बघा, इतकी हवा येत होती जोरात, खूपच जोरात हवा चालू होती. आणि आम्ही गेलो मंदिरात. हा मोठा हॉल आहे मंदिराचा, पुढचा हॉल आहे. पूर्ण पावसाने ओला ओला झालेला होता. खूपच पाऊस आलेला, हवाई पाऊस, हवा पाऊस म्हणून पूर्ण ओलं होतं. पोरं, लहान पोरं असे उड्या मारत होते. हा बघा, असे उड्या मारत होते. पूर्ण ओलं आहे. मोठा हॉल आहे हा आणि समोरच मंदिर आहे, खंडेरायांचं मंदिर आहे.
खाली पा खाली.
आत मंदिरात प्रवेश घेतला आणि हे बघा, इथं समोरच खंडेराव महाराज आणि म्हाळसा आई आणि बानुआई दोघं तिघं बी आहेत इथं. तिघांचं स्थापना आहे इथं. खूपच मान्यता आहे, खूपच नवस आणि ते इथं येत खूपच राहतात आणि यात्राही राहते. खूपच तेव्हा गर्दी राहते. असं रविवारच्या दिवशी जास्त गर्दी राहते, पण त्या दिवशी आता पावसामुळे एवढे काही नाही. सकाळी सकाळी येतात, आम्ही उशिराच गेलो होतो. आणि इथं सगळ्यांनी दर्शन बिर्शन घेतलं आणि मग मागच्या साईडला मागच्या साईडला जायचं होतं. हे बघा, आम्ही सगळेच होतो, तर सगळ्यांनी दर्शन घेतले, सगळे ते दर्शन घेत होते.
तोंड जाते देवाचं नेमकं. काढू का तसं? शिव, शिव, तू बाजूला सरा.
मग मी गेली दर्शनासाठी मध्ये. दर्शन घेऊन बाहेर निघालो, मागच्या साईडने गेलो. थोडंसं जाताना मुलांना भूक लागून गेली, म्हणे आम्हाला जेवायचं आहे. मग बसलो तिथंच मध्येच मागच्या साईडला मंदिराच्या बसलो जेवणासाठी. हे बघा, सगळे जेवण करत होते. जेवण झालं आणि मग थोडेसे फोटो काढले मुलांनी भारी. नंतर पाणी बंद, पाऊस बंद झाला, मग फोटो काढले. इतकी हवा चालत होती जोरात, खूपच जोरात हवा. आणि पल्लवीने आणि सायलीने त्यांनी फोटो काढले. ते थोडेसे खाली उतरून गेले त्या डोंगराच्या मागच्या बाजूने खाली गेले आणि वरती चढता येत नव्हतं. चढल्या तशाच आम्ही फोटो काढले. बघा, आम्ही तिघी होतो आणि आमची मुलं.
इकडे बघा, धरा, चष्मा आणलेला आहे.
रिटर्न निघालो आम्ही घराकडं. हे बघा, सगळेच लहान पुढेच पळून गेलेले. धन्यवाद.